श्री विरोबा नागरी सहकारी पतसंस्था या आपल्या पतसंस्थेच्या एकतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आजच्या सभेचे अध्यक्ष आणि संस्थेचे संस्थापक चेअरमन आदरणीय बाळासाहेबजी पाटे, व्हाईस चेअरमन भास्करजी शिंदे, सचिव सन्माननीय पाटेजी, सर्व संचालक मंडळ आदरणीय संतोष नाना खैरे, बाबूभाऊ पाटे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व मान्यवर, विशेषत्वानं उपस्थित असलेले संस्थेचे सगळे मालक, सभासद, ठेवीदार, हितचिंतक, कर्जदार, कर्मचारी, उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सभा संपन्न झाली. आणि नाना, जर सभेमध्ये सभासदांनी प्रश्नच नाही विचारले तर दोनच गोष्टी असतात, एक तर घाबरून कोणी विचारत नाही किंवा सगळं चांगलं चाललंय. त्याच्यामुळं खूप चांगल्या पद्धतीनं पाहुण्यांनी खूप चांगले प्रश्न विचारले. मला पाहुण्यांचं नाव माहीत नाही, शेलार साहेब संस्थेचे हितचिंतक आहेत. खरं तर असे प्रश्न बाबूभाऊ आपल्याला विचारले गेले पाहिजे, आपल्याला काही आपल्या ज्ञानामध्येही भर पडते. आणि दुर्दैवाने काही चुकत असे ना, ते गुप्त असतं, ते सांगायचं नसतं, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. काही गोष्टींची गुप्तता पाळायची असते, नाही तर परत शेलार साहेब म्हणतील तुम्ही सगळं उघड करता. विरोबा परिवार मगाशी संस्थेच्या संस्थापना किंवा संस्था ज्या वेळेला स्थापन झाली तो काळ प्रतिकूल होता. माझ्या माहितीप्रमाणे नाना एकोणीसशे पंच्याऐंशी ते पंच्याण्णव या काळामध्ये आपल्या तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये संस्थांचं जाळं निर्माण झालं, पण त्याच्यातल्या बोटावर मोजण्याजोग्या टिकल्या आणि आज चांगल्या अवस्थेत आहेत. या सगळ्या संस्था ज्या टिकल्या त्यांनी खूप उत्तम पद्धतीने काम केलं. आपल्यालाही नाना चढ उतार आला, आपल्याला अडचणी आल्या, पण त्याच्यावरती मार्ग काढत काढत आज ही संस्था शंभर कोटींकडे वाटचाल करते. याच्यामध्ये केवळ संचालक नाही, केवळ ठेवीदार नाही, ठेव कर्जदार नाही, कर्मचारी नाही, तर आपल्या सगळ्यांचा महत्त्वाचा आणि मोलाचा सहभाग असतो. साबीरभाईंचं एक वाक्य आजही मला आठवतं, कर्ज देताना आईच्या मायानं, पण वसूल करताना बापाचा भाप धाक नाही दाखवला तर अवघड आहे. आता मी खात्रीने सांगू शकतो की बाबू भाऊने दिलेलं कर्ज अडचणीचं शंभर टक्के होतं, होणार. आमच्या राजकारणातल्या माणसांची हीच अडचण आहे, जो माणूस राजकारणात आहे त्याला कार्यकर्ता तोडता येत नाही. पण नाना तुमचं राजू भाऊ, भास्कर शेठ, तुम्हाला काय अडचण नाही. त्याच्यामुळं बाबू भाऊ आपल्या शिफारशी कमी करीत चला, डोक्याला ताण नको. बरं त्याचं असं असतंय, कर्ज दिलं एखादा कार्यकर्ता, निवडणूक लागली आम्ही मत मागायला गेलो, असे काय वसुलीला मला हे केलं तर दाखवतोच तुम्हाला. या सगळ्या अडचणी आमच्या राजकारणातल्या माणसांना असतात. त्याच्यामुळं ज्या ज्या अडचणीत संस्था आल्यात राजकीय माणसांच्या जास्त आल्या, कारण दुखावता येत नाही माणसाला. पण बाबूभाऊंनी देखील कलेकलेने दिलेलं कर्ज वसूल करण्याचं काम सगळं संचालक मंडळ करत असतं. बाबूभाऊंचाही वाटा आहे.
मगाशी नाना तुम्ही उल्लेख केला, अनेक संस्था आपल्या तालुक्यामध्ये शेकड्यामध्ये संस्था आहेत, पतसंस्था, पण सगळ्यात जास्त जर सोशल ॲटिट्यूड, सामाजिक भान जर कोणत्या संस्थेचा असेल तालुक्यामध्ये तर ते विरोबा नागरी सहकारी पतसंस्थेचं आहे. याचा निश्चितपणाने आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. आमचा जो सहकारी संदीप गायकर जो काश्मीर या ठिकाणी शहीद झाला, खरं तर तसा फारसा संबंध आहे असं मला वाटत नाही, पण रक्ताच्या नात्यापेक्षा देखील जास्त ज्यांच्यामुळं आम्ही इथं सुरक्षित आहोत, ज्यांच्यामुळं आमच्या सीमा सुरक्षित आहेत, त्या कुटुंबातला एक आमचा जवान सहकारी जातो, त्याच्या प्रती आमचं काही देणं आहे, सामाजिक बांधिलकी आहे, म्हणून त्या कुटुंबाला इथं बोलवलं, त्यांचा सन्मान केला नवे नवे, त्याच वेळेला मला वाटतं आर्थिक मदत देखील दिली. हे भान असणं खूप अवघड आहे. पण विरोबा पतसंस्था आपण जर बारकाईनं पाहिलं, काही घटना घडू द्या, अतिवृष्टी झाली तिथं मदत मागितली तिथं द्यायची, अनावृष्टी दुष्काळाची असेल तिथं द्यायची, काही मुलांनी आमच्या चांगलं काम केलं त्यांचा गौरव करायचा, विशेष प्रावीण्य मिळवलं त्यांचा गौरव करायचा, हे सगळ्या गोष्टी म्हणजे याला जे सामाजिक भान आपण म्हणतो ते विरोबाच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं आपण ठेवलेलं आहे. आणि मला वाटतं की सहकारामध्ये हे पाहिलं गेलं पाहिजे. सहकारावरती आता केंद्राचे राज्याचे वेगवेगळे नव्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणामध्ये आपल्यावरती रिस्ट्रिक्शन्स येत आहेत, त्याच्यामुळं प्रत्येक पाऊल हे आपल्याला सावधानतेने टाकावं लागते. प्रत्येक रुपया खर्च करताना शासनाचा नियम ते कायद्यात बसते की नाही हे सगळं बघून करावं लागते. या सगळ्या गोष्टी सांभाळून देखील तोडकर साहेब गेले, मला वाटतं पंधरा टक्के लाभांश, भेटवस्तू, सभासद कल्याण निधी, विमा, कर्मचारी कल्याण निधी, या सगळ्या गोष्टी ही तारेवरची कसरत असते. म्हणजे ठेवीदारांकडून ठेवी घ्यायच्या, त्यालाही व्याज द्यायचं, कर्जदारांना कर्ज द्यायचं, मधला जो काही गॅप राहतो किंवा मधला जो व्यवहारातला फरक राहतो त्याच्यामध्ये संस्था चालवायची, त्याच्यात एक खर्च कमी करून चालवायची, ही तारेवरची कसरत विरोबा परिवार खूप चांगल्या पद्धतीने ही पतसंस्था करते. त्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो. आपण सगळ्या मंडळींनी या संस्थेवरती विश्वास ठेवून जे काय आपले व्यवहार संस्थेमध्ये आपण सगळेजण करत असतो त्याबद्दल तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद देतो. कर्जदार, ठेवीदार, हितचिंतक, सभासद, सगळेच कर्मचारी या सगळ्यांच्या माध्यमातून या संस्थेचा विकास झालेला आहे. या पुढच्या काळात नाना, माझं मी आता राजू भाऊंशी बोलत होतो नाना, की पुढच्या वार्षिक सर्वसाधारण सभेपर्यंत आपण ठेवींची शंभरी गाठलेली असावी किंवा पार केलेली असावी, अशा प्रकारचा मी या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो. आणि संस्थेच्या आर्थिक भरभराटीला मी माझ्या वतीनं, शिवसेना परिवाराच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना सगळे नियम पाळून सगळ्या लोकांच्या गरजा पूर्ण करण्याचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. या पुढच्या काळात देखील ते व्हावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. शाखा विस्तारामध्ये मला वाटतं तोडकर साहेब म्हणाले शाखा काढा, पण खूपच शाखा काढून अडचणीत येण्यापेक्षा आहे त्या शाखांमध्ये शेवटी आपलं कार्यक्षेत्र पुणे जिल्हा आहे, त्याच्यामुळं कर्जदार पुणे जिल्ह्यातला आपला कोणताही आपण त्याला कर्ज देऊ शकतो. त्यामुळं मला वाटतं तशी अडचण नाही. खूप चांगल्या पद्धतीनं आपला हा कारभार आर्थिक शिस्तीत चाललाय, तो या पुढच्या काळात देखील असाच राहावा अशीच आई जगदंब चरणी मुक्ताई चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या या वाटचालीला मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय गुरु.